पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. नगरच्या केडगाव सातपुते मळा येथील मळगंगा मित्रमंडळ यांच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्तानं नऊ दिवस अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. सोळा सप्टेंबरला मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माऊली सातपुते यांच्या संकल्पनेतून मनोज जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक असणारे अमोल खुणे तसेच मराठा आरक्षणादरम्यान मराठा युवकांवर गुन्हे दाखल झाले त्या युवकांच्या हस्ते सोमवारी महाआरती केली गेली आणि महाप्रसाद देखील वाटला गेला. मंडळाच्या वतीनं सोमवारी भव्य असा लाईट शो, म्युझिक कारंजा, महाप्रसाद, चौक सुशोभीकरण करण्यात आलं. तर मंडळाच्या वतीनं वर्षभर विविध महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या आणि अनेक धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गणेशोत्सव काळामध्ये मराठा बांधवांच्या हस्ते आरती करण्याचा उपक्रम हाती घेतला असून मंडळाच्या वतीनं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे देखील फ्लेक्स बोर्ड लावले गेले.
मळगंगा मित्रमंडळ आयोजित महाआरतीचं आयोजन केलं असता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे कट्टर समर्थक अमोल भाऊ खुणे यांच्या हस्ते मळगंगा मित्रमंडळाच्या वतीने आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. तरी तमाम केडगावच्या वतीने त्यांचा सत्कार करून त्यांनी आरती सोहळ्याला उपस्थित राहून जो प्रतिसाद जनतेने दिला त्याचे आम्ही कायम ऋणी आहे. आणि इथून पुढं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी केडगाव टास्क फोर्स कंटिन्युटी काम करत असून या केडगावच्या मराठा समाजासाठी कंटिन्युटी कायम एकदम कटिबद्ध राहणार आहे.
एक अनोखा असा उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमामध्ये आपण ज्या ज्या बांधव मराठा बांधवांवर रस्ता केस झालेली आहे किंवा विविध प्रकारचे केसेस झालेले आहेत त्यांच्या हस्ते मंडळाने महाआरती ठेवलेली होती. केडगाव समस्त ग्रामस्थांनी या आरतीस खूप मोठा प्रति प्रतिसाद दिलेला आहे. तरी मंडळ मळगंगा मित्रमंडळाच्या वतीने आकर्षक असा लाईटीचा देखावा इथे सादर करण्यात आलेला आहे. तसंच महाप्रसादाचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि सगळा समाज एकत्रित यावा या उद्देशाने सामाजिक कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. तरी आम्ही सगळ्या केडगाव ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही इथे आले. अमोल भाऊ खुणे यांचेही आभार मानतो की तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याकडे आले. मराठा समाजाला जागा ठेवण्यासाठी जो प्रयत्न चाललेला आहे त्या सगळ्यांसाठी केडगाव सकल मराठा समाज कधीही आपली मनोज जरांगे पाटलांची साथ सोडणार नाही आणि असेच उपक्रम कायमस्वरूपी चालू राहतील.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष मयूर सातपुते, उपाध्यक्ष सचिन कोतकर, बाळू यादव, राहुल सातपुते, आशिष शेवले, विठ्ठल महाराज कोतकर, सचिन बाफना, ऋषिकेश सातपुते, नितीन कवठाळे, निलेश सुंबे, वाघळूज गावचे सरपंच अजय गुंड, अनिल पाटेकर, बाळू आवटी, माजी नगरसेवक रमेश मिसाळ, दत्तात्रय सातपुते, विजू सातपुते, मदन सातपुते, सोमनाथ गुंड, साजिद पठाण, प्रशांत भुसारे, निलेश मोडवे, रामदास सातपुते यांसह मंडळाचे कार्यकर्ते, परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.